नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये स्वागत करते. आज रविवार, सुट्टीचा दिवस, त्यामुळे थोडा निवांत वेळ मिळाला आहे आणि अशा पद्धतीनं त्या मिळालेल्या वेळेचा सदुपयोग केलेला आहे. हे आईस्क्रीमचे छोटे छोटे डबे आहेत की त्याच्यामध्ये आज मी चिनी गुलाब लावलेला आहे. मध्ये प्लास्टिकची बॉटल आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा चिनी गुलाब, ऑफिस टाईम ही रोपं लावलेली आहेत. त्याचं झालं असं की त्या दिवशी आम्ही आईस्क्रीम पार्टी केली आणि रिकामे झालेले सगळे डबे सर्वांनी माझ्याकडे सोपवले की आता याचं काहीतरी करा. बरं म्हणलं, ठीक आहे. त्या प्रत्येक डब्याला माती भरून घेण्या अगोदर छिद्र पाडलेलं आहे आणि ह्या प्लास्टिकच्या बॉटललासुद्धा छोटी छोटी छिद्र पाडलेली आहेत. आणि ही छिद्र पाडण्यासाठी घरगुती जुगाड वापरला आहे बघा. हा छोटा खिळा घेतला आहे आणि गॅसवर गरम करून त्याने या डब्यांना व प्लास्टिकच्या बॉटलला छिद्र पाडलेली आहेत. आणि आत्ता सध्या त्याच्यामध्ये अशा पद्धतीने चिनी गुलाब लावलेला आहे. वेगवेगळे रंग आहेत चिनी गुलाबाचे. सध्या तरी माझ्याकडे 3 रंग अवेलेबल आहेत. पूर्वीच माझ्याकडे हँगिंगमध्ये असलेला ऑफिस टाईम आणि चिनी गुलाब होता, त्यातलेच आज खुडून या छोट्या छोट्या डब्यांमध्ये मी त्याचं रिपॉन्टिंग केलेलं आहे. हँगिंगलासुद्धा हे खूप छान दिसतात. फुले आल्यानंतर खूपच सुंदर दिसतात हे. या इथे माती भरून ठेवलेली आहे मी, ज्यावेळी आपल्याला लागेल त्यावेळी ती वापरता येते. आज त्या छोट्या याच्यामध्ये यामधूनच माती भरून घेतलेली आहे. कशी दिसती आजची कलाकुसर कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारे काही बनवता आलं तर पहा. टाकाऊपासून टिकाऊ. धन्यवाद.